तुम्हाला माहिती आहे का, आज मी गेलो होतो माजी खासदार रावसाहेब पाटील दानवे आणि भोकरदनचे आमदार संतोष पाटील दानवे यांच्या बंगल्यावरती. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी मंगेश सपकाळ. पटापट 1000च्या स्पीडने निघालो भोकरदनला. वरून पावसाचे वातावरण आणि लॉंग ड्राईव्ह. तर हे आहे भोकरदन आणि महाराष्ट्राचे आराध्य देव छत्रपती शिवाजी महाराज. आणि हे पाठीमागे बघत आहे ना, हे आहे आमचे भोकरदन मधले वातावरण. आता डायरेक्ट पोहोचलो होतो बंगल्यावर, आमदार संतोष पाटील दानवे आणि खासदार रावसाहेब पाटील दानवे यांच्या बंगल्यावरती. मग काय, खूप दिवसानंतर जाधव सर यांची भेट झाली. जाधव सर सोबत गप्पा छप्पा मारल्या. जाधव सर म्हणे, अशी ड्युटी असते बर का आमची पळापळीची. सर भेटले म्हटल्यावर सरांसोबत आपण फोटो काढून घेतला, आठवण राहीन म्हणून. बाहेर आलो तर शांभू सुद्धा आलेले होते त्यांच्या काही कामानिमित्त. तर हा आहे रावसाहेब पाटील दानवे यांचा बंगला. मग काय, डायरेक्ट पोहोचलो पंचायत समितीला. साहेबांच्या प्रयत्नाने या ठिकाणी रेल्वेचा डबा ठेवण्यात आला, ज्यावेळी साहेब रेल्वे मंत्री होते आणि त्यांच्याच प्रयत्नाने आज जालना ते जळगाव हे रेल्वे प्रोजेक्ट चालू सुद्धा झालेला आहे. याचा फायदा गोरगरीब आणि शेतकऱ्यांना होणार हे मात्र नक्की. इथले काम आटपून पुन्हा गेलो बंगल्यावरती. मागच्या व्हिडिओमध्ये मी फक्त बंगल्याचा फोटो दाखवला होता. या व्हिडिओमध्ये तुम्ही बंगला आतमधून बघू शकत असाल. दादा सोबत आमच्या सर्वांची भेट झाली आणि निघालो घरी. घरी जात असताना एक वडापाव खाऊन घेतला. पोरांना घरी काहीतरी खाण्यासाठी डाळिंब घेऊ म्हटलं आणि डाळिंब घेऊन टाकली. निघालो 2000च्या स्पीडने डायरेक्ट शिवनगरीत जळगाव सपकाळमध्ये. रस्त्यात एका मुलाला जायचं होतं अन्वय या ठिकाणी. गाडीवर बसल्यावर तो म्हणे, तुम्ही ब्लॉग बनवतात का? मी तुमचे ब्लॉग बघत असतो. हे म्हटल्यावर मग टाकलं ना भाऊला पण घेऊन ब्लॉग मध्ये हो. त्या मुलाला अन्व्याला सोडून निघालो 1000च्या स्पीडने शिवनगरी जळगाव सपकाळा. सिद्धेश्वर महाराजांच्या पाया पडून पोचलो घरी. अश्विनीचं काय चालू होतं काय माहिती. चला मग, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, फॉलो करत जा. चला, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. राम कृष्ण हरी.